नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 21 मार्च सायंकाळचे साधारणतः 5:30 वाजलेत. आत्ता आपण पाहूयात की आज रात्री राज्यातील कोणत्या तालुक्यात पाऊस किंवा गारपीट शक्यता आहे, तसेच उद्या राज्यात कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज दिसतोय. सविस्तर अंदाज पाहणार आहोत, हवामान विभागाचाही अंदाज पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अशाच प्रकारचे जर का तुम्हाला हवामानाचे अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. सर्वप्रथम जर आपण पाहिलं, काल सकाळी 8:30 ते आज सकाळी 8:30 ज्या काही पावसाच्या नोंदी झाल्या त्यात सोलापूरचा अक्कलकोट भाग आहे, त्यानंतर धाराशिवचे भाग आहेत, लातूर नांदेडच्या भागांमध्ये मध्यम पाऊस सरी झाल्या, यवतमाळकडे पाऊस झाला, चंद्रपूरच्या काही भागांमध्ये हलका पाऊस पाहायला मिळाला. त्यात त्यात लातूरच्या आसपास वेगवान वादळी वारेसुद्धा पाहायला मिळालेले आहेत. तर राज्याच्या इतर ठिकाणी विशेष काय पाऊस झाला नाही आहे. तुमच्याकडे पाऊस झाला असेल तर comment करून आत्ताच कळवा. त्यानंतर जर आपण कालचं दिवसाचं तापमान पाहिलं तर राज्यात अकोला सर्वाधिक 41.1 अंश सेल्सिअस, अमरावती 40.2, वर्धा 40.2, बीड 40.2, सोलापूर 40.8 अंश सेल्सिअस इतकं तापमान होतं. तर चंद्रपूर 40 अंश सेल्सिअस, त्यानंतर परभणी 39.9 अंश सेल्सिअस, धाराशिव 39 अंश सेल्सिअस, गडचिरोली 39.2 अंश सेल्सिअस, तर नागपूरकडे 39.2 अंश सेल्सिअस इतकं तापमान होतं. म्हणजे अजूनही तापमान ही वाढलेलीच आहेत. मात्र आज जो काही विदर्भात पावसाची शक्यता होती, ढग होते राज्यात, त्यामुळे विदर्भात किंवा राज्याच्या इतर ठिकाणी सुद्धा तापमानात घट झालेली आहे. त्याबाबत तुम्हाला उद्या सायंकाळच्या नकाशामध्ये डिटेल अपडेट देऊच. बाकी कोकण किनारपट्टीला तापमान अजूनही वाढलेलं नाही आहे. चांगलं तापमान 32 अंश सेल्सिअसच्या आसपास पाहायला मिळत आहे, कारण समुद्रावरचे वारे हे कोकणात वाहत आहेत. त्यानंतर जर आपण पाहिलं की सध्याचे जे काही हवामान प्रणाल्या बनलेल्या आहेत त्या अशा आहेत की साधारणतः मध्य प्रदेशच्या वरती चक्राकार वारे आहेत, तिथून कमी दाबाचा पट्टा विदर्भ होत दक्षिण मराठवाड्याच्या आसपासून असं केरळपर्यंत विस्तारला आहे. तसेच पूर्वेकडे एक कमी दाबाचा पट्टा गेला आहे, पश्चिमेकडे एक कमी दाबाचा पट्टा गेला आहे चक्राकार वाऱ्यातून, आणि याच्या आसपास खास करून पूर्वेकडील टोकाकडे पाऊस जास्त आहे, कारण बंगालच्या उपसागरातील बाष्प या ठिकाणी पोहोचताना दिसत आहे. त्यामुळेच पूर्व भागामध्ये पावसाचं प्रमाण हे वाढलेलं आहे. सोबतच अति उंचावरून पश्चिमेकडून पूर्वेकडे जाणारे जेट स्ट्रीमसुद्धा या ठिकाणी सक्रिय आहे, ज्यामुळे हे ढग उंचच उंच वाढत आहेत आणि काही भागांमध्ये गारपीटही पाहायला मिळत आहे.
आणि जर आपण राज्याला जर पाहिलं तर आज राज्यात चंद्रपूर, गडचिरोली, नागपूरच्या भागांमध्ये पावसाचे ढग आहेत आणि मग इकडे तेलंगणा, कर्नाटकच्या भागांमध्ये ढगाळ वातावरण किंवा पावसाचे ढग आहेत. बाकी राज्यात पश्चिम विदर्भ, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, वाशिममध्ये ढगाळ वातावरण आहे. इकडे परभणी, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिवकडे ढगाळ हवामान आहे. अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूरमध्ये सुद्धा काही अंशी ढगाळ वातावरण आहे. मात्र या ढगाळ हवामानामुळे कसल्याही प्रकारच्या पावसाची शक्यता या जिल्ह्यांमध्ये नाही. आणि जर आपण तालुकानिहाय जर पाहिलं की आज रात्री कुठे पाऊस होईल तर जे काही गारपिटीचे ढग आहेत ते साधारणतः चामोर्शीच्या आसपास दाटलेले आहेत. त्यानंतर थोड्या वेळाने मुलचेरा, अहेरी, सिरोंचा, एटापल्ली, भामरागड याही तालुक्यांमध्ये पाऊस आणि गारपीट होण्याची शक्यता राहील. तसेच चंद्रपूरमध्ये सुद्धा काही ठिकाणी पाऊस झाला आहे. चंद्रपूर तालुक्यामध्ये पावसाच्या सरी झाल्यात, गारपीटसुद्धा झाली असेल. आणि आत्ता ही जे काही पावसाचे ढग आहेत ते राजुरा, गोंडपिंपरीच्या आसपासच्या भागांमध्ये दाटलेले आहेत, त्यामुळे हलका पाऊस तिथे अपेक्षित आहे. त्यानंतर इकडे सिंदेवाहीच्या आसपासही थोडाफार पाऊस अपेक्षित आहे. आरमोरीच्या आसपास, कुरखेडाच्या आसपास पाऊस होण्याची शक्यता दिसते. त्यानंतर धानोऱ्याकडे सुद्धा पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर नागपूरमध्ये जर पाहिलं तर रामटेक, सावनेर हा जो काही पट्टा आहे या ठिकाणी पावसाची शक्यता आणि हेच ढग पुढे तुमसरच्या उत्तर भागात पाऊस येण्याची शक्यता आहे. मात्र हा पाऊस थोड्या थोडक्याच भागांसाठी आहे आणि या ठिकाणी गारपीट नाही आहे. हे झालं आज रात्रीसाठी स्थिती. राज्याच्या इतर ठिकाणी रात्री विशेष काय पावसाचा अंदाज नाही. भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूरच्या काही भागांमध्ये रात्री थोडाफार गडगडाट आणि पाऊस अपेक्षित आहे. आणि जे काही तालुके सांगितलेले आहेत त्या तालुक्यांमध्ये विशेष शक्यता ही जाणवत आहे किंवा गारपीट शक्यता जाणवत आहे, जी की अहेरी, मुलचेरा, चामोर्शीच्या आसपासच्या भागांमध्ये अधिक शक्यता राहील की गारपीट होईल. त्यानंतर जर आपला उद्याचा अंदाज पाहिला तर उद्या जे काय पावसाची शक्यता दिसते ती गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या तीन जिल्ह्यांमध्ये थोड्याफार प्रमाणात गडगडाट आणि पाऊस होईल असा अंदाज आहे. खूप मोठ्या पावसाची शक्यता दिसत नाही आहे. आणि त्यासोबतच नागपूर, भंडारा, वर्धा, यवतमाळ किंवा इकडे मग नांदेडचा काही भाग स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडाफार पाऊस अपेक्षित आहे. अन्यथा या ठिकाणी हवामान कोरडेच राहण्याचा अंदाज आहे. राज्याच्या इतर ठिकाणी मग कोकण असेल, मध्य महाराष्ट्र असेल किंवा मराठवाडा असेल किंवा पश्चिम विदर्भ या ठिकाणी पावसाचा अंदाज नाही. हवामान कोरडे राहण्याची शक्यता बऱ्यापैकी दाट आहे. आणि जर आपण हवामान विभागाचे इशारे पाहिले तर 22 तारखेला हवामान विभागाने चंद्रपूर आणि यवतमाळ या दोन जिल्ह्यांमध्ये ताशी 40 ते 50 किलोमीटर प्रति वेगाने वारे वाहून गारपीट होऊ शकते असा ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. तर नागपूर, गोंदिया, गडचिरोली, नांदेड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगाने वारे वाहतील आणि पाऊस होऊ शकतो असा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. त्यानंतर सोलापूरमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली. तर मुंबई आणि ठाणे या दोन जिल्ह्यांमध्ये उष्ण आणि दमट हवामान राहण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. एकंदरीतच हवामान विभागाचा जरी अंदाज असला तरीसुद्धा उद्या राज्यातील हा जो काय अवकाळी पावसाचा स्पेल आला होता तो कमी होण्याची शक्यता आहे आणि परवापासून जवळपास हा पाऊस नाहीसा होण्याची शक्यता दिसते. आणि तिथून पुढे जर का पावसाची शक्यता बनत असेल तर आपण आपल्या चॅनलवरती त्याबाबत तुम्हाला माहिती देऊच. तसेच येणाऱ्या दिवसामध्ये पाऊस थांबल्यानंतर पुन्हा एकदा साधारणतः महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात किंवा शेवट शेवटी तापमान हे विदर्भात 42 अंश सेल्सिअसहून अधिक पाहायला मिळू शकते. म्हणजे पुन्हा एकदा उष्णतेची लाट येण्याची शक्यता विदर्भामध्ये आहे. मात्र सध्या जर पाहिलं तापमान तर उद्या चंद्रपूर, यवतमाळ, अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड आणि सोलापूरचे काही भागात तापमान 38 ते 40 अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता दिसते. तर नागपूर, चंद्रपूरचा राहिलेला भाग, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, अकोला, अमरावती, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीडचे काही भाग आहेत या ठिकाणी तापमान 36 ते 38 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. पुणे आहे, सांगली आहे, सोलापूर आहे, अहिल्यानगर, जळगाव, धुळे, नंदुरबार या ठिकाणी सुद्धा तापमान 36 ते 38 अंश सेल्सिअस दरम्यान राहील. नाशिक शहर, सातारा शहर, कोल्हापूर शहराच्या आसपास जो पश्चिमेकडील भाग आहे या ठिकाणी तापमान 34 ते 36 अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. कोकणाच्या किनारपट्टीचे जे काही भाग आहेत हे तुलनेने थंड राहतील, कारण या ठिकाणी अरबी समुद्रावरनं वारे वाहत आहेत जे की तुलनेने थोडेसे थंड असतात आणि त्या ठिकाणी तापमान साधारणतः 32 ते 34 अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याचा अंदाज आहे. तर किनारपट्टीपासून दूर असलेल्या भागांमध्ये ही समुद्रावर येणारी हवा खूप उशिरा पोहोचते, त्यामुळे या ठिकाणी तापमान 36 ते 38 अंश सेल्सिअसपर्यंत वाढू शकतं. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.